नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचा उन्हाळी हंगाम आता सुरू झालेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये उन्हाळी हंगामातल्या लागवडीसाठी सुरुवात होत असते आणि तसंच मार्च नंतर सुद्धा आपण एप्रिल मे महिन्यात देखील टोमॅटोची लागवड करू शक करत असतो. आता या हंगामामध्ये आपल्याला लागवड करताना कोणत्या व्हरायटी सिलेक्ट कराव्यात हा एक खूप महत्त्वाचा भाग या टोमॅटो लागवडीमध्ये आहे आणि तोच आपण या दरम्यान या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच्यावरतीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश नागेरकर FruitwalaBagayatdar या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून टोमॅटो या पिकामध्ये सविस्तरपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. त्याच पद्धतीने टोमॅटोतले जे जे काही गोष्टी असतील, नवीन टेक्निकल असेल, त्याच्यानंतर लागवडीच्या काही पद्धती असतील, व्हरायटी असेल, या सर्व गोष्टीवरती आपल्या यूट्यूब आणि फेसबुक या दोन्ही सोशल मीडियामध्ये आपण याच्यावरती माहिती प्रसारित करत असतो. त्यासाठी आपण आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्यापर्यंत हे व्हिडिओ वेळेत पोहोचते. शेतकरी मित्रांनो, आपण पाहूयात व्हरायटी. आता टोमॅटोच्या व्हरायटीची ज्यावेळेस आपण लागवड करणार असेल त्यावेळेस व्हरायटी सिलेक्शनच्या वेळेस आपल्याला काही मुद्दे विचारात घेतले पाहिजे. तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा, आपल्याला मार्केट कोणतं आपण तोडणीनंतर निवडतोय, कारण उन्हाळी हंगामामध्ये आपला जो टोमॅटो आहे हा मुख्यत्वे दिल्ली, कलकत्ता किंवा नॉर्थ इंडियामधले जी मार्केट आहेत याच्यामध्ये आपल्या टोमॅटोला खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या टोमॅटोला मागणी असते आणि यासाठी आपल्याला लांबच्या पल्ल्यासाठी जो टोमॅटो ट्रान्सपोर्टच्या या ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याला तो टिकला पाहिजे, म्हणजे त्याची लांब वाह वाहून नेण्याची क्षमता या टोमॅटोच्या फळांची असली पाहिजे आणि अशीच व्हरायटी निवडावी. दुसरं, ह्या आपल्याला माहिती आहे उन्हाळी हंगामामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि उष्णतेचं प्रमाण वाढत असतं. तापमान हे चाळीस डिग्रीपर्यंत बेचाळीस डिग्रीपर्यंत जातं आणि त्या त्यामुळं या वाढणाऱ्या टेम्परेचरला पण या व्हरायटी अनुकूल असल्या पाहिजे, त्यांना याच्यामध्ये ते टेम्परेचर त्यांनी सहन केलं पाहिजे, अशा व्हरायटी आपल्याला निवडणं या दरम्यान खूप गरजेचं असतं. त्याच पद्धतीने या वाढलेल्या टेम्परेचरमुळं टोमॅटोमधला जो T Y L C V जो असा नावाचा जो व्हायरस आहे, म्हणजे tomato yellow leaf curl virus, हा जो व्हायरस आहे तो व्हायरस खूप त्रास देतो आणि याच्यासाठी देखील ह्या व्हरायटी सहनशील असल्या पाहिजे, टॉलरंट असल्या पाहिजे, ह्या व्हरायटी आपल्याला निवडणं गरजेचं आहे. खरं तर सी एम यू व्हायरसवरती किंवा काही ठिकाणी याला प्लास्टिक व्हायरस म्हणतात, याच्यावरती कोणतीही टॉलरंट व्हरायटी आजपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये मिळालेली नाही. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. T Y L C V हा वेगळा व्हायरस आहे, सी एम व्ही हा वेगळा व्हायरस आहे.
तर ह्या हे विचार हे मुद्दे विचारात घेऊन आपल्याला व्हरायटी निवडणं खूप गरजेचं असतं. दुसरं, आपल्याला याच्यामध्ये उन्हाळी हंगामात नंबर ऑफ तोडे जास्तीत जास्त मिळाले पाहिजे, ती व्हरायटी तोडणीसाठी लवकर सुरू झाली पाहिजे किंवा कमीत कमी दिवसात ती मॅच्युरिटी आली पाहिजे, या सुद्धा गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करणं गरजेचं असतं. तरच आपल्याला व्हरायटी सिलेक्शनमध्ये किंवा उन्हाळी हंगामामध्ये व्हरायटी सिलेक्शन करून चांगलं उत्पादन मिळवण्याकडे याचा फायदा होऊ शकतो. बऱ्याच वेळेस शेतकरी मोठे आकडे डोक्यात ठेवून, उत्पन्नाचे आकडे डोक्यात ठेवून टोमॅटोची लागवड करत असतात. उन्हाळी हंगामात खरं तर आपले बरेचसे शेतकरी हे सत्तर टन, ऐंशी टन, फार फार तर शंभर टनापर्यंत टोमॅटोचं उत्पादन घेण्यासाठी यशस्वी झालेले आहेत. FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून काम करताना असे शेतकरी आपण जवळून पाहतो. त्या शेतकऱ्यांना आपल्या FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन देखील असतं. तर पन्नास ते साठ टन हे ॲव्हरेज उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये सहजासहजी मिळतं, जर आपल्याकडे पाण्याची चांगली सोय असेल आणि आपलं व्यवस्थापन टोमॅटोचं चांगल्या प्रकारे झालं तर. त्याच्यातला सर्वात पहिला मुद्दा तो म्हणजे व्हरायटी सिलेक्शन आहे आणि या व्हरायटी सिलेक्शनवरतीच या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार. टोमॅटोच्या व्हरायटी सिलेक्शन करताना टोमॅटोचे दोन प्रकार प्रकारात आपण टोमॅटोची विभागणी करतो. तो म्हणजे ओव्हल शेप जो टोमॅटो आहे किंवा चौकोनी गोलाकार टोमॅटो अशा पद्धतीने ज्याचा आकार असतो ते हायब्रिड व्हरायटी, त्याला इंडम सेक्शन पण म्हटलं जातं. या व्हरायटीचा एक भाग. दुसरा भाग म्हणजे जे गोल टोमॅटो आहे, चक्री टोमॅटो त्याला म्हटलं जातं, त्या व्हरायटीचा एक भाग. असे दोन विभागात आपण या व्हरायटींचं वर्गीकरण करतो. याच्यासाठी त्याच्या उत्पन्न किंवा टोमॅटोच्या शेपनुसार आणि त्याच्या कॅरेक्टरनुसार. दुसरं, आता मी तुम्हाला पहिल्यांदा ओव्हल शेप जो आहे त्याच्यातला टोमॅटो याच्याविषयी आपण त्याच्यातल्या व्हरायटी उन्हाळी हंगामामध्ये मग कोणत्या सर्वोत्तम व्हरायटी आहेत त्यावर सांगणार. खरं तर खूप कंपन्या या सेक्शनमध्ये काम करतात, त्यांच्या सर्वांच्याच चांगल्या व्हरायटी असतात, ते चांगल्या व्हरायटी द्यायचा प्रयत्न आपल्या शेतकऱ्यांना करत असतात. पण ज्या शेतकऱ्यांचा अनुभव आपण FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून जे काही दहा हजारपेक्षा जास्त टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसोबत काम करतोय, याच्यातून आलेले गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी असे एक दोन तीन वर्षामध्ये ज्या रिसेंटली चांगल्या व्हरायटी परफॉर्मन्स करतात अशा व्हरायटीवरती त्याच व्हरायटी मी तुम्हाला या दरम्यान सांगणार आहे. या विभागात ओव्हल शेप या कॅटेगरीत बघितलं तर चार खूप महत्वाच्या व्हरायटी आहेत आणि त्याच व्हरायटी या लागवडीमध्ये तुम्ही विचारात घ्यावेत असं मला वाटतं. मी जे सुरुवातीला मुद्दे सांगितले ते मुद्दे विचारात घेऊनच मी ह्या चार व्हरायटी बोलतोय, म्हणजे याचे सर्व मुद्दे या व्हरायटीमध्ये कव्हर होतात, त्यांचे कॅरेक्टर त्या पद्धतीने आहेत. लांबच्या पल्ल्यासाठी वाहतूक असणं, T Y L C V व्हायरससाठी tolerant असणं, या गोष्टीचा विचार करून आपण ही व्हरायटी निवडली. याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचे जे हायब्रिडचे वाण आहेत हे मला वाटतं या हंगामात बऱ्यापैकी चांगले. त्याच्यातला सिंजेंटा कंपनीचा जो टी ओ दहा सत्तावन्न हा वाण आहे खूप दिवसापासून आपल्या शेतकऱ्यांसोबत आहे. खरं तर हा खूप जुना वाण झालाय, आठ ते दहा वर्ष झालं मार्केटमध्ये हा परफॉर्मन्स देतोय. त्याच्यामुळे याच्यावरती साहजिकच काय रोगांच्या अटॅक पण खूप वाढलाय किंवा तो ससेप्टेबल व्हरायटी त्या रोगांसाठी बनत चालले. पण तरी देखील आजच्या घडीला देखील खूप लोकांचा याच्यावरती खूप चांगला विश्वास आहे आणि ह्या व्हरायटीकडे लागवडीचा कल देखील या शेतकऱ्यांचा खूप दिसून येतो. दहा सत्तावन्न टी ओ दहा सत्तावन्न ही सिंजेंटाची variety T Y L C V साठी टॉलरंट व्हरायटी म्हणून ओळखली जाते. खूप चांगले ही तुम्ही ही लागवडीसाठी निवडू शकता आज देखील. तर नवीन ह्याच्यातली जी सिंजेंटाचीच व्हरायटी आहे ती म्हणजे टी ओ बासष्ट बेचाळीस ही T Y L C V साठी पण टॉलरंट आहे, अधिक उष्णतेसाठी सुद्धा सहनशील आहे. म्हणजे जी उष्णता या उन्हाळ्यामध्ये वाढते त्याच्यामध्ये सुद्धा ही सहन करण्याची ह्याच्यामध्ये क्षमता आहे. म्हणून बासष्ट बेचाळीस एक हाय यील्डिंग व्हरायटी आहे, ही व्हरायटी आपण या हंगामामध्ये निवडू शकता. तसंच सेमिनिस कंपनीचा अथर्व हा जो वाण आहे, ही जी व्हरायटी आहे अथर्व, ही देखील आपण या हंगामामध्ये लागवडीसाठी निवडू शकता. फळं अगदी टणक आहेत, उत्पादन हाय यील्डिंग, ही सुद्धा हाय यील्डिंग व्हरायटी आहे. टॉप टू बॉटम सेटिंग खूप चांगल्या पद्धतीने होतं, तर ही व्हरायटी देखील आपण या हंगामामध्ये निवडू शकता. तसंच चार नंबरला मी अजून एक व्हरायटी सांगेल, ती म्हणजे ॲडव्हान्टाजी पाचशे पंच्याहत्तर ही जी व्हरायटी आहे ही देखील मार्केटमध्ये गेल्या वर्षीपासून आपण पाहतोय. तर हिचाही परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने, तुम्ही जर पहिल्यांदाच पाच पाचशे पंच्याहत्तर व्हरायटी करत असाल तर थोड्या बहुत क्षेत्रावरती तो ट्राय करून पुढच्या वर्षीसाठी त्याचा अनुभव घ्या. हे चार मुख्य वाण आपल्याकडं जे मागच्या दोन तीन वर्षापासून आपल्याकडे आहेत त्याचा आपण लागवडीसाठी विचार करू शकतो. पाचवा वाण या विभागामध्ये सिंजेंटा या कंपनीचा आहे, तो म्हणजे अविराज. अविराज हा वाण देखील T Y L C V साठी टॉलरंट आहे. त्यासोबत उष्ण वातावरणात देखील ही व्हरायटी खूप चांगला परफॉर्मन्स देते. हीट चांगली हीट सेट म्हणून तिला ओळखलं जातं. म्हणजे टेम्परेचर जरी वाढलं तरी सेटिंगला कोणतीही पर ह्याच्यामध्ये परिणाम होत नाही. आणि दुसरे म्हणजे गडद लाल रंग या व्हरायटीला येतो. ही व्हरायटी तुम्हाला जर लागवडीसाठी निवडायची असेल, नवीन वाण आहे, गेल्या वर्षी आपण त्याचे डेमो प्लॉट पाहिलेले आहेत, त्याचे ट्रायल प्लॉट पाहिलेत, शेतकऱ्यांनी पण ह्या व्हरायटीचं गेल्या वर्षी वापरलेले आहे, त्याचा परफॉर्मन्स बघितला आहे, मीही काही प्लॉट पाहिलेले आहेत. तर तुम्हाला ही वापरायसाठी नवीन व्हरायटी म्हणून ही वाण निवडू शकता. ह्याच्यामध्ये पण मी तेच सांगेल की तुम्हाला नवीन व्हरायटी निवडताना काही क्षेत्रावरती करून पाहणं हे कधीही चांगलं. तर ही व्हरायटी आपण पंधरा मार्च पर्यंत लागवडीसाठी वापरू शकतो. हे झाले ओव्हल शेप मधले वाण. तर आता आपण दुसरा जो गोल सेक्शन आहे, चक्री टोमॅटो आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे सध्या सिंजेंटाची साहू जी व्हरायटी आहे ती सर्वोत्तम व्हरायटी म्हणून सर्व तिला ओळखतात. खूप चांगल्या प्रकारे ही परफॉर्मन्स मागले काही वर्षापासून देते. ही व्हरायटी खूप चांगली आहे, टॉप टू बॉटम याचं सेटिंग चांगलं आहे. साहू ही व्हरायटी या सेक्शनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देते. ही व्हरायटी आपण याच्यामध्ये ह्या सेक्शनमध्ये निवडावी जास्तीत जास्त करून. दुसरं याच व्हराय ह्या सेक्शनमध्ये दुसरी एक व्हरायटी आहे सिंजेंटाची, ती म्हणजे भाऊ. याचं साईज साहूपेक्षा खूप मोठी होते. पण मी म्हटलं जसं ही नवीन व्हरायटी ही पण तुम्ही ट्रायलसाठी काही प्रमाणात करून पहा, जेणेकरून तुम्हाला ते पुढं पुढच्या हंगामासाठी याचा वापर करता येईल. लगेच मोठ्या क्षेत्रावरती ह्या व्हरायटीला जाऊ नका. साहू या कॅटेगरीतली सर्वोत्तम व्हरायटी आहे. तर ह्याचं नाव या कॅटेगरीमध्ये अजून बी एस एफची चारशे चाळीस हा देखील वाण आहे, तो पण तुम्ही निवडू शकता. पण साहू एक सर्वोत्तम वाण या सेक्शनमधला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्यावरती नक्की कमेंट करा आणि ह्या हंगाम आपल्याला खूप लाभदायी ठरो अशी मी प्रार्थना करतो. FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून या हंगामात तुम्हाला सर्वतोपरी सर्वतोपरी प्रयत्न मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपलं जे व्हॉट्सअप नंबर आहे सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस या नंबरवरती तुम्ही आपले प्रश्न आम्हाला पाठवू शकता, आपल्याशी आमच्याशी संपर्क करू शकता आणि आपण या हंगामामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू. धन्यवाद.